या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला.
नमस्कार, आपण पाहत आहात SK9 Yeola news. Yeola शहर पोलीस स्टेशनला नव्याने दाखल झालेले पोलीस निरीक्षक योगेश घोरपडे यांचा शिवसेना शिंदे गटाच्या वतीने व शिवसेना नगरसेवकांच्या वतीने सत्कार करण्यात आला आहे. येवला शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांची तडकाफडकी बदली करण्यात आली होती. त्यांच्या जागी मालेगाव येथून बदलून आलेले योगेश घोरपडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दरम्यान स्वागत प्रसंगी शिवसेनेचे शहर प्रमुख विशाल परदेशी, नगरसेवक गणेश शिंदे, प्रशांत शिंदे, इजाज शेख, वकील मेंबर अमोल शिंदे आदींसह शिवसैनिक उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.